स्टेजवर यायचंय लवकर. पब्लिक बाजूला व्हा, पब्लिक बॅरिगेटच्या बाहेर थांबा.
गाडी क्रमांक 24 मध्ये सुंदर गाडी पळवली शौकत दुरकरी.
गाड्या सुटल्या रे, पब्लिक बाजूला व्हा इथले. समोरचे पब्लिक बाजूला थांबा.
आझाद आणि चित्र्याची सुंदर गाडी पळवली शौकत दुरकरीनं. गाडी सेमीसाठी पात्र केली.
पुढच्या बाजूला व्हा, पुढचे.
शौकत दुरकरी यांच्याकडून समालोचन कर्त्यांसाठी 100 रुपयाचं बक्षीस. आपले मनपूर्वक धन्यवाद.
सारखे नाही आहे ना, सारखे नाही आहे ना.
सुटला
गाड्या सुटल्या, बाजूला थांबा.
गाडी क्रमांक या मैदानातील 25 सुटला आणि 25 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
बैल पळतोय.
दोन गाड्यामध्ये काटा कीर लढत आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली किशोर ड्रायव्हरना. आवारे साहेब. गाडी क्रमांक 25 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी देवीदास राठोड बोरवाडी कोळी सानवी विशाल शेळके पळसी या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन.
विशाल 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 विशाल.